सध्या एका भेटीची जोरदार चर्चा सुरू आहे, ती म्हणजे अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटीची चर्चा. म्हणजे या भेटीमागं काय कारण आहे, काय राजकारण दडलंय का, याचं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार नाही आहोत, कारण ते माध्यमांनी आधीच सांगितलंय. पण नेहमी शरद पवार आणि अजित पवार भेटले की चर्चा का रंगते? पवार कुटुंब नेहमीच वेगळं का ठरतं? जेव्हा ते एकत्र दिसतात तेव्हा राजकीय वर्तुळासह सर्वसामान्यांमध्ये उत्सुकता का वाढते? चला या संदर्भात थोडासा विचार करूयात. याआधी तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात आलेली पूर परिस्थिती सर्वांनी पाहिली. आमदार खासदारांनी तिथे जाऊन पाहणी केली आहे, सरकारनं मदत जाहीर केली आहे, पंचनाम्याची सुरुवात झाली आहे आणि अशातच शरद पवारांनी पंचनामे सुरू असताना तिथे जाऊ नका असा सल्लाही दिला होता. आणि या सर्व घडामोडीमध्ये सरकारने उसाला प्रति टन पंधरा रुपये कपात करून ती रक्कम पूरग्रस्तांना मदत म्हणून द्यायचा निर्णय घेतलाय. यावर कारखान्यांचा निर्णय काय होतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण याच दरम्यान अगदी जून महिन्यात एक महत्त्वाच्या साखर कारखान्याची निवडणूक पार पडली, ती म्हणजे माळेगाव साखर कारखान्याची. या माळेगाव साखर कारखान्याच्या संचालकपदी नंतर अजित पवारांची निवड झाली. या निवडणुकीत युगेंद्र पवारांचं नावही चर्चेत आलं. बारामती परिसरातील साखर कारखान्यांच्या उभारणीत शरद पवारांचा मोलाचा वाटा आहे हे कुणीही नाकारू शकत नाही. अजित पवारांचं राजकारणही शरद पवारांच्याच मार्गदर्शनाखाली सुरू झालं होतं हेही तितकंच खरं. आता येऊयात एक ऑक्टोबरच्या भेटीकडे. मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट झाली. म्हणजे भेट झाली यावर प्रश्नच नाहीये, पण ही भेट का झाली याचे मात्र अनेक वेगवेगळी कारणं सांगितले जातात. कारण बघा, यापूर्वी राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर थोड्याच दिवसांनी अजित पवारांनी वाय बी चव्हाण सेंटरमध्ये शरद पवारांची भेट घेतली होती. यानंतर अनेकदा दोघं एकाच मंचावर वेगवेगळ्या ठिकाणी दिसले, मात्र एकमेकांशी संवाद साधताना मात्र दिसले नाहीत. अगदी निवडणुकीच्या काळात एक व्हिडिओ व्हायरल झाला होता जिथं शरद पवार आणि अजित पवारांनी एकमेकांकडे चक्क दुर्लक्ष केलं होतं. पण त्यानंतर म्हणजे त्यावेळी जेव्हा वाय बी चव्हाण सेंटरमध्ये भेट झाली होती त्यानंतर अचानक अशी पुन्हा एकदा वाय बी चव्हाण सेंटरमध्ये अगदी म्हणजे दीड दोन वर्षांनी ही भेट झाली आहे, त्यामुळे चर्चा तर होणारच आहे. आता या भेटीत नेमकं काय झालं याबाबत अनेक तर्कवितर्क आहेत. सांगण्यात आलंय की माळेगाव साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची तारीख आणि वेळ ठरवण्यासाठी ही भेट झाली. मात्र ही बैठक तब्बल एक तास चालली बरं का. सूत्रांनी सांगितलं की या भेटीत नेमकी काय चर्चा झाली हे स्पष्ट नाही. कदाचित ही भेट केवळ कारखान्याच्या सभेसाठी झाली असेल, कदाचित येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झाली असेल. इतकंच नाही तर महाराष्ट्रातील सुरू असलेल्या पूर परिस्थितीवर, पंचनाम्यावर आणि सरकार पूरग्रस्तांसाठी काय काय करतंय, काय करत नाही, काय करणं गरजेचं आहे यावरही दोघांमध्ये चर्चा झाली. अजित पवारांनी या सगळ्याची माहिती शरद पवारांना दिली असंही म्हटलं जात आहे. शिवाय या चर्चेला अजून एक कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी झालेली बारामती सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा. यावेळी अजित पवार उपस्थित होते आणि त्यांनी यावेळी शरद पवारांचं तोंड भरून कौतुक केलं. त्यावेळी ते म्हणाले, कधी कधी मला राहत नाही, मी असं म्हणतो की असा आमदार तुम्हाला कधी मिळणार नाही. मागच्या आमदारांवर टीका करायची नाही, कारण त्यांना राज्याचा आणि देशातील कामाचा व्याप होता. नाहीतर सगळे म्हणतात दादांनी साहेबांशी तुलना केली. जेव्हा मी आमदार झालो होतो ना तेव्हा माझं मन म्हणत होतं की शरद पवार यांच्यानंतर तू बारामतीचं नेतृत्व करतो, लोक पावलोपावली तुझं शरद पवारांशी तुलना करणार, पण त्यांच्या कामाच्या पद्धतीला तोड नाही. अर्थात अजित पवारांनी शरद पवारांच्या काम करण्याच्या शैलीला कुणीही तोड देऊ शकत नाही हे अधोरेखित करत त्यांच्याविषयी आदर व्यक्त केला. पण या भेटीला खरं महत्त्व आणून देणारं अजून एक कारण म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. आधीपासूनच चर्चा होती की मुंबई सोडली तर इतर सर्व ठिकाणी अजित पवार गट स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील अशी देखील शक्यता वर्तवली जाते. मग अशा स्थितीत अजित पवारांचा स्वतंत्र लढण्याचा निर्णय कायम राहील की समीकरणं बदलतील आणि त्यासाठी ही भेट झाली आहे का, त्या एक तासाच्या बैठकीत याची चर्चा झाली का, हा मोठा प्रश्न उपस्थित झालाय. या सर्व चर्चांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि अजित पवारांची झालेली भेट म्हणजे एक राजकीय वळण आहे. कारण फक्त कारखान्याच्या सभेच्या तारखेसाठी इतक्या तासाची बैठक होणं हे खरं तर राजकारणातल्या लोकांना पटणं कठीण आहे. त्यामुळे पूर परिस्थितीपासून स्थानिक निवडणुकांपर्यंत अनेक मुद्द्यावर या भेटीत चर्चा झाली असावी आणि म्हणूनच या भेटीला अचानक उधाण आलेलं दिसते. पण बघा, शरद पवार आणि अजित पवार यांची भेट म्हणजे नेहमीच चर्चेचा विषय ठरतो. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात आपण अनेक वेळा पाहिलं की जेव्हा मतभेद मनभेद निर्माण होतात तेव्हा राजकीय नेत्यांमध्ये अंतर वाढतं आणि भेटीगाठी विरळ होतात. अगदी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं उदाहरण घ्या ना, भाऊ असून सुद्धा मतभेदामुळे वेगळे पक्ष झाले, कडव्या टीका झाल्या आणि अनेक वर्ष ते एकत्र दिसले नाहीत. पण जेव्हा मराठीचा मुद्दा ठळकपणे पुढे आला, दोघंही एका मतावर ठाम झाले, तेव्हा पुन्हा हे दोघं भाऊ एकत्र दिसू लागले. मुंडे घराण्यांचं सुद्धा उदाहरण घ्या, अगदी गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातील मतभेदामुळे कायमच अंतर राहिलं. पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे हा वाद देखील यापूर्वी महाराष्ट्रानं पाहिलाय. सध्या हा वाद दिसत नसला तरी चर्चेत मात्र नेहमीच राहिला. म्हणजे राजकारणात एकदा तुटलेलं नातं जुळणं अवघडच आहे जेव्हा एखाद्या गोष्टीवर तुमचं मत एक होत नाही. मात्र पवार कुटुंब याला अपवाद आहे, कारण राजकारण एकीकडं आणि नातं एकीकडं असे या कुटुंबात वारंवार दिसून आले. फूट पडल्यावरही भाऊबीज, रक्षाबंधन, जय पवारांचा साखरपुडा असे कौटुंबिक प्रसंग असोत किंवा संपूर्ण कुटुंब पवार कुटुंब एकत्र दिसले. अजित पवारांच्या मातोश्रींची जेव्हा तब्येत बिघडली होती तेव्हा सुप्रिया सुळे यांनी खास जाऊन त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. त्यावेळीही राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. म्हणूनच जेव्हा जेव्हा अजित पवार शरद पवारांना भेटतात तेव्हा प्रश्न निर्माण होतात, भेट फक्त माळेगाव साखर कारखान्याच्या सभेसाठी झाली की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी काही चर्चा झाली, पूर परिस्थिती, पंचनामे आणि सरकारची भूमिका यावर बोललं गेलं की अजून काही आतल्या गोष्टी होत्या हे मात्र माहित नाही. कारण सत्य हे आहे की पवार कुटुंब भेटतं तेव्हा कारण काही दिलं गेलं तरी चर्चेचं वादळ उठतंच, लोकांना प्रश्न पडतात, शंका निर्माण होतात आणि उत्तरं मात्र नेहमीच अधांतरी राहिलेली दिसतात.
तुम्हाला काय वाटतं, काका पुतण्याच्या इतक्या अर्थात दीड दोन वर्षानंतरची जी बैठक झाली तीही एक तासाची, या बैठकीत नेमक्या काय चर्चा झालेल्या असू शकतात? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.